नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णी अकलूज रोडवरती दिनांक 8/6/2025 रोजी भयंकर समोरासमोर दोन मोटरसायकलचा अपघात झाला. खरं तर तरुण पिढी आहेत, मोटरसायकलचा अपघात समोरासमोर होतं, यामध्ये एक जाग्यावरती एक्सपायर झाला. खरं तर हे यातील एक जो मुलगा होता त्याच्या भावाचे लग्न होतं, ते पत्रिका वाटण्यासाठी चालला होता असं पण माहिती मिळाली. तर दोन मोटरसायकल समोरसमोर धडक होऊन अकलूज करकंब येथील तिघांचा मृत्यू झाला असून एक जण किरकोळ जखमी झाला असून ही घटना दिनांक 8 तारखेला घडलेली आहे, माळेगाव टेंभुर्णीतील मस्के वस्तीच्या जवळपास. यामध्ये प्रशांत कुंडले खडतरे वय वर्ष 22, दायवंत बंटी जाधव वय 22, दोघे राहणार अकलूज तालुका माळशिरस व सूरज अरुण लोखंडे वय 18 राहणार उपरी तालुका पंढरपूर हे तिघे मोटरसायकलवरून प्रशांत यांच्या भावाच्या लग्नपत्रिका देण्यासाठी जात होते. करकंब तालुका पंढरपूर येथे ओंकार बाबासाहेब शिंदे वय 18 व निखिल अनिल वंजारी वय 20 हे दोघे मोटरसायकलवरून बार्शी येथून शेवरे येथे कामानिमित्त गेले होते. माघारी येताना अकलूज रोडवर या ठिकाणी दोघं मोटरसायकली समोरासमोर धडक झाली. या जोरदार धडकेमध्ये प्रशांत खडतरे याचा जागीच मृत्यू झाला, तर उपचार दरम्यान दोन युवक या ठिकाणी एक्सपायर झालेले आहेत. हे इतका घटना भयंकर होते. प्रत्येक जणांनी सांगितले की जागेला ज्यावेळेस अपघात झाला समोर समोर मोटरसायकलला त्यावेळेस पाठीमागच्या बाजूला लागल्यामुळे रक्तस्राव भयंकर झाल्यामुळे हे दोघं यामध्ये अपघातात एक तर जागेवर गेला, दोन हॉस्पिटलमध्ये गेले, म्हणजे तीन एक्सपायर झाले. आणि जो प्रशांत आहे याचा ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी त्याचा वाढदिवस होता. खरं तर मित्रांनो ही घटना अतिशय भयंकर आहे. आपण वाहन चालवत असताना हायगैरी चालवू नका, कारण आपल्याला आईवडिलांनी लहानाचं मोठं केलेलं असतं आणि आईवडिलांना आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असतात. त्यामुळं आपण थोडंसं वाहन चालवताना काळजी घ्या, जेणेकरून असे अपघात होणार नाही. आणि या अपघातामध्ये आपण पालकांनीसुद्धा आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे की आपला मुलगा किती स्पीडने गाडी चालवतोय, त्याला हेल्मेट वापरले का, हे पण तितकं बघण्याची गरज आहे. कारण इतका स्पीड आहे, समोरासमोर धडक होते, म्हणजे यामध्ये पालकांची स्वतःचा जबाबदारी आहे. आपल्या मुलांना गाडी देत असताना आपण पालकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. आणि या तिघा जणांचा जो दुर्दैवी अपघातामध्ये मृत्यू झाला यामुळं सगळीकडे हळहळ व्यक्त केले जाते. हातातोंडा आलेला मुलगा जर जात असेल तर आईबापाला काय वाटत असेल याचा पण आपण विचार करावा.